उज्ज्वला राऊत ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पण देव शोधत राहतो, देव आपली गंमत पाहतो. आपण देव शोधत राहतो, देव आपली गंमत पाहतो, देव आपली गंमत पाहतो. शोधायला आपण दरी डोंगरात जातो, देव शोधायला आपण दरी डोंगरात जातो. श्रीहरी आपल्याच अंतरात राहतो, श्रीहरी आपल्याच अंतरात राहतो. आई वडिलांचा त्याग करून काय मिळणार तुला? आई वडिलांचा त्याग करून काय मिळणार तुला? का करतो मानवा तू भावा बहिणीचं वैर धरून? का करतो मानवा तू भावा बहिणीचं वैर धरून? मन नको दुखू कोणाचं श्रीहरी तुझ्या अंतरात. मन नको दुखू कोणाचं श्रीहरी तुझ्या अंतरात, श्रीहरी तुझ्या अंतरात. आपण देव शोधत राहतो, देव आपली गंमत पाहतो. आपण देव शोधत राहतो, देव आपली गंमत पाहतो, देव आपली गंमत पाहतो. श्रीहरी आपल्याच अंतरात राहतो, श्रीहरी आपल्याच अंतरात राहतो. श्रीहरी आपली सारी गंमत पाहतो, श्रीहरी आपली सारी गंमत पाहतो. धन्यवाद.